बाबा बाबा बाबा, किती लॉबस्टर्स!
पाऊस, शेवंडींचा पाऊस, लॉबस्टर्स. ही बघा, ही जी हे शेवंडीची साईज बघा मित्रांनो. मोहित मामा अर्धा किलो असेल बघा, अर्धा किलोची शेवण. आपल्याला लॉबस्टर्स बघायला भेटते आता. बिग कॅच बघू शकता आजची आपली. अर्धा किंवा साडेचारशे चारशे आणि कडक कडक आहे मस्त शेवटी. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. तर मंडळी, खूप दिवसानंतर आपण चाललोय मासेमारी करायला, कारण तुम्हाला माहितीच आहे पावसाळ्यात म्हणजे वादळ वाऱ्यामध्ये दोन महिने बोटी बंदच असतात. पण आपल्या डोलीच्या बोटी आणि जे शेवंडीना वगैरे जातात त्या बोटी चालू असतात. बाकी ज्या मोठ्या नेट नेट फिशिंगच्या बोटी आहेत त्या बंदच असतात. ते नारळी पौर्णिमा झाल्यावरच आपल्या बोटी समुद्र देवताला आपण नारळ अर्पण करून त्याच्यानंतर मग जातात मासेमारी करायला. पण आज आपण आलोय शेवंडी मासेमारी करायला. तर चला आलोय दांड्यावरती. आता वाजले सकाळचे चार. हवा बघू शकता पाठी, आणि हवेला तोड देणारा मी एक वस्तू घेतलेली आहे, तो म्हणजे माईक. तो मी दरवेळीप्रमाणे जिथं मला जास्त गरज असते तेच वेळी मी घरी विसरून येते तो, काय माहिती सका. पण चला, जसा आता हवा येईल, पण व्हिडिओमध्ये नक्कीच धमाल होणार. आणि काय काय आपल्याला आज मच्छीला भेटणार आहे, शेवंडी आणि अजून काय मच्छी भेटेल ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. सो आपले चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, आता पोहोचले आपले जिथं मित्राची आपली होडी आहे तिथं. आणि सगळी जण बघा पाच साडेपाच वाजायला आलेत आणि सगळी जण एकामेकांसाठी थांबलेली. ज्या या बोटी आहे सगळी जण एकामेकांसाठी थांबलेली. आणि जशी सगळी जण आलीत तशी आता सगळी जण निघालीत मासेमारी करायला. तर मंडळी आता निघालोय आपण शेवटी मासेमारी करायला. आणि या साईडला पाण्याचा हिसका बघू शकता तुम्ही. तरी दादा आपल्याला बोलते की आज कमी हिसका आहे, काल परवाच्या दिवशी तर जाम वारा आणि हिसका आपल्याला बघायला भेटलेला, पण आज हा बघा नाही या लाटा येतात आहे जबरदस्त, जाम जाम बेकार. आपल्यासोबत अशी मंडळी आली जी पहिल्यांदाच बोटीत आलेली आहे. या साईडला बघू शकता. ए स्ट्रगल कसं वाटतंय मग, पहिल्यांदाच बोटीत आलास
आलो आता पहिल्यांदा, बघू वाटते बरा.
वाटतंय? हे बघा, जशी आपण पहिले झालं उठवायला सुरुवात केली, आपल्याला शेवंडी सुद्धा पहिली भेटलेली आहे. या साईडला बघू शकता. शेवंडीची साईज पण बघू शकता तुम्ही या साईडला, मस्त साईज आहे.
पहिले झाला पहिलाच झाला आपण उठवायला घेतला आणि सुरुवातीला मस्त मोठे मोठे आपल्याला शेवंडी बघायला भेटतात. पाण्याचा जाम हिसका आहे आणि जाम वारा आहे. बोट बघू शकता किती हलते आपले, त्यामुळे नीट उभा पण राहता नाही येत आहे मला. या साईडला बघा मस्त शेवंडी आपल्याला भेटतात तुझे. आणि एक साईडला आपला दादा आहे तो शेवंडी काढते आणि याच्याने टाकते. मंडळी बघा शेवंडींची साईज बघा, तरी पण ही आपल्याला मीडियम साईज तुम्हाला मी दाखवतो. याच्यापेक्षा आपल्याला मोठ्या मोठ्या शेवंडी बघायला मिळणार. पहिला झाला अजून वळणार
माग माग झालं, पाच झालं म्हणजे एक माग.
माग. अच्छा, असं म्हणजे अजून किती आहेत मग आपले माग?
अजून सात आहे.
अजून सात माग आहेत. म्हणजे पाच झाल्यांचा हा एक माग आहे आणि अजून आपले हा एक वडून झालाय, अजून सात आहेत, म्हणजे टोटल आठ आहेत. आणि पहिलंच आपण मागात बघा किती शेवंडी आपल्याला भेटल्यात आणि साईज पण शेवंडींची बघायला गेलात ना मस्त साईज आहे शेवंडींची. चला तर दुसरा झाला आपण उठवायला आता सुरुवात केली. आणि शेवंडी बघा या साईडला बघा शेवंडी. आणि जाऊया आपला राकेश दादा या बोटीच्या नाकवाकडे. तर किती झालं आपण टाकलीत?
आपण झालं टाकले चाळीस चाळीस झालं टाकले चाळीस.
चाळीस झालं, म्हणजे मांग बोलतात त्याला, आठ मांग म्हणजे एका मांगात पाच झाला असतात ना.
आठ मार्क आठ मार्क टाकले आठ पाच झालं.
आज बोलते इसका कमी आहे तरी पण बाकी तीन दिवस जाम इसका होता.
आज जाम हिसका आहे कमी. ते तीन दिवस बोट नालीची लाट घेत होती.
<laughs> बाकी आपल्या सोबत बघा मोहित मामा एक आहे, अजून एक आपला मित्र आणि आकाश या साईडला, आणि एक काका सुद्धा आहेत आपल्या सोबत. चला तर मग आता दुसरा पाच जाल्यांचा एक मा दुसरा मांग आपण उठवायला सुरुवात केली आणि या जाल्यामध्ये आपल्याला किती शेवंडी बघायला भेटतात ते बघूया आपण.
गेल्या जाल्यामध्ये आपल्याला भेटल्या त्यात बारा शेवंडी होत्या. आता या जालात आधीच दोन शेवंडी आलेले आहेत. हे बघा शेवंडी बघा फक्त, मस्त साईज पण आहे शेवंडींची. बघा या साईडला येऊन मला वाटते सहावी शेवंड आले आपल्याला हे दुसरे मांग मध्ये. या साईडला आपल्याला खरप्या चिंबोरा सुद्धा बघायला भेटलाय. या साईडला बघा मस्त साईज आहे, आरामात अर्धा किलोचा असेल ह्यो खरप्या चिंबोरा. खरपा खरप्या चिंबोरा आहे ना? हे बघा, हे बघा अजून एक मस्त मोठी साईजची शेवंड आले आपल्याला या साईडला. हे बघा खरप्या चिंबोरा भेटला आपल्याला, अर्धा किलोचा असेल, अर्धा किलो असेल ना? अर्धा किलो असेल, अर्धा किंवा साडेचारशे चारशे. आणि कडक कडक आहे मस्त. चला मग आता तिसरं झालं सुद्धा आपल्या उठवायला सुरुवात केलेली आहे. आणि जास्त जाम हिसका आहे त्याच्या पण जाम आला लागते. मी तर सपोर्ट घेऊनच उभा आहे. हे बघा आता तिसरा झाला, आपण जशी सुरुवात केली उठवायला, मस्त मोठी शेवंड आपल्याला भेटलेली आहे. शेवंड लॉबस्टर्स हिसका जाम लागते. हे घे, यो ठेव, याच्यानुच टाकायचं आहे. ही बघा ही जी हे शेवंडीची साईज बघा मित्रांनो. मोहित मामा अर्धा किलो असेल. हे बघा अर्धा किलोची शेवंड, मस्त साईज भेटली आपल्याला शेवंडीची. आणि ही पण साईज बघा कशी आहे. या साईडला बघा अर्धा किलोचा आपल्याला लॉबस्टर्स बघायला भेटते आता. बिग कॅच बघू शकता आजची आपली. अजून आपल्याला भेटू शकते याच्याहून मोठी. याच्या आधी आपल्याला एक खरप्या चिंबोरा भेटला, तो पण अर्धा किलोचा होता. आणि ही शेवंड अर्धे किलोची आपल्याला शेवंड बघायला भेटते आता. कशी आहे या साईडला बघा शेवंड येते आणि या साईडला इचार पण आले. हे बघा, ही पण मस्त साईज आहे शेवंडीची. आपला मित्र आहे, काय मित्र नाव तुझा? हर्षित. मंडळी आपल्याला सतत शेवंडी चालूच आहे, एकच्या पाठी एक शेवंडी आपल्याला भेटतात आहेत आणि वेगवेगळी मच्छी सुद्धा भेटते आपल्याला. अजून एक मोठी साईजची शेवंड आपल्याला बघायला भेटली आणि मस्त मस्त आपल्याला मस्त शेवंडी भेटतात आहे जाल्यामध्ये. जसा जाला पण वडाला घेतलाय, आता हा मला वाटतं तिसरा जाला आहे आपला. आणि या साईडला पण आपल्याला बघायला गेलं तर मस्त शेवंडी भेटतात, जशा आपल्याला पहिले जाल्यामध्ये भेटल्या, दुसऱ्या जाल्यामध्ये थोड्या कमी आल्या, पण या तिसऱ्या जाल्यामध्ये ज्या येतात आहेत त्या सगळ्या बिग साईजच्या शेवंडी आहेत. जेवढ्या आपल्याला शेवंडी भेटतात आहेत त्याच्या डबल टिबल प्रमाणात आपल्याला कचरा बघायला भेटतात. आणि खरी मेहनत बघायला गेलात तर किती मेहनत आहे ते बघा. आणि टीमवर्क जर बघायला गेलात तर दोन जण जालं वडतात आहेत या साईडला आणि दोन जण आहेत ती शेवंडी काढायला आणि घाण जी मोठी मोठी घाण येते ती काढायला थांबलाय. आणि पाठी एक नाकवा आपली होडी चालवते आणि मी इथं मस्त बसलेलो आहे आणि शेवंडी येतात आहेत ते मी मस्त शूट करते. हे बघा आता सुद्धा एक शेवंड आले. हे बघा ही पण मस्त मोठी साईज आहे शेवंडची.
आता तारा दे जरा सर.
बघा ही पण मोस्टली क्या साईज आहे ही पण बघू शकता. कसली पडपडते बघा.
मामा पाया चावल झाली.
चला तर मग बघा खून बघा, बाटली खून आहे यांच्याने. एवढे बारकी खून असून सुद्धा त्यांना लांबशी त्यांची खून समजते कुठं आपलं झालं आहे ते. आणि आता चौथा झाला आहे तो आपण वडायला सुरुवात केली. आणि बाजूला जे निले निले ड्रम दिसतात आहे तुम्हाला, हे बघा, हे डोलीचा डोलीचा आहे, पूर्ण डोलीचा डोलीचा जाळ टाकलेला आहे. आता आपण चौथा जाल घेतलाय, वडाला सुरुवात केलेली आहे. हे बघा मंडळी, कुठला मासा आहे तो कमेंट करून मला नक्की सांगा. मला माहिती आहे या माशाचं नाव, पण तुम्हाला माहित असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा.
थांब नको बस क्या नेलास का आईच टाक खाली नाटक त्याला.
ये.
काल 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 पाय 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 ठेवले का? दोन्हीच पडली.
हे बघा अजून एक मस्त चिंबोरा भेटलाय.
अरे तिकडे घे.
खारप्या चिंबोरा भेटला आपल्याला परत. आणि तो शिंगाला ना, दोन शिंगाले आणि एक चिंबोरा भेटला आपल्याला मस्त. काम पच्चीस नाही पचास झालाय. चिंबोरा यो पण अर्धा किलोचा असेल. त्याला आपल्याला अजून एक जालामध्ये भेटला खारप्या चिंबोरा. हे बघा, याचा साडेचारशे चारशे ग्राम असेल आणि मस्त कडक आहे, डेंजर लाटा बघा. अजून आपल्याला दोन जालं उठवायचे आहेत, त्यासाठी आपण आता चाललोय जालं उठवायला. जे काय सामान आहे आपले हे बघा इथं सगळा ठेवलंय. चला तर मंडळी, सातवा जाला आपण आता उठवायला घेतलाय आणि या जाल्यामध्ये आपल्याला किती शेवंडी भेटतात ते बघायला भेटणार. मागचा जो जाला आपण उचलला त्याच्यात आपल्याला सात शेवंडी, एक खारप्या चिंबोरा भेटला आणि दोन्ही आणि शिंगाली सुद्धा आपल्याला भेटली. आता या जाल्यामध्ये सुरुवातीलाच बघा दोन शेवंडी भेटल्यात आपल्याला. एक मस्त शेवणची साईज आलाय. पटापट जाले खेचतात आहेत म्हणून आपल्याला ती शेवण परफेक्ट घेता नाही येत, पण येतात मस्त शेवंडी सुद्धा भेटतात. लॉबस्टर्स, लॉबस्टर्स ज्याला आपण म्हणतो तीच आमची शेवंड. चला आता हा सुद्धा झाला आपला आहे, तो उठून झालेला आहे. एक शेवटचा आहे, लावच जोर लावतोय. <laughs> एक शेवटचा झाला उठवाचा बाकी आहे, तो सुद्धा आता उठून घेऊया. लास्टचा झालाय ना मग, मग सगळं परत आपण आठशे आठ आणि परत उद्या उठवायला येशील तुम्ही.
आला आला उद्याला यावर बरोबर. काय नाव आहे?
गावार दे. इथंच आहे, आकाश कामाला कुठे?
पुढे जरा पुढे. आता सुरमई मासा काढला.
आई वडा
काय लावतो तू? इथं आला, सुरमई बघ.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी.
मंडळी शेवटचा जाला खेचून झालाय बहुतेक तरी आणि मस्त या जाल्यात सुद्धा आपल्याला शेवंडी बघायला भेटल्यात. मोठी साईज नाही एकदम, पण मस्त मीडियम साईज आहे आणि मस्त शेवंडी आहे बघा. या जाल्यात मस्त शेवंडी आल्या. चौथा जाला आपला फेल गेला, त्याच्यानंतर आठव्या जाल्यात मस्त आपल्याला शेवटच्या जाल्यात मस्त शेवंडी भेटल्यात.
माथ्यान आंबाडा आंबाड्यावर चांदणी, त्यावयनी घातली सायलीची, त्यावयनी घातली सायलीची. कपाली बिंदी नाकान नथनी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, मोत्याची कुडी तुझे कानामंदी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी. लक्ष्मी हाराची दोरी दिसते लय भारी, बाजूबंद.
तर मंडळी ही आहे आमची आजची कॅच. किती किलो असतील सगळ्या मिळवल्या आता?
तेरा चौदा किलो.
तेरा चौदा किलो आरामात होतील. एवढ्या शेवंडी आपल्याला भेटलेले आहेत. पाऊस, शेवंडींचा पाऊस, लॉबस्टर्स.
मला.
मंडळी गेलतो शेवंडीना आणि या साईडला बघा किती शेवंडी भेटल्या आपल्याला. तिघांच्या तीन वाटण्या, त्याची ही सगळ्यात मोठी वाटणी आहे ती नाकवाची वाटणी, म्हणजे त्याचीच झालं पाच, जास्त त्याच्याच झालं आणि त्यालाच.